मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. देवाला वाहिलेले फूल अचानक खाली पडले तर काय होते जाणून घ्या. त्या फुलाचे काय करायचे? तुम्ही ही चूक मात्र करू नका. आपण देवांच्या मूर्तीवर किंवा फोटोवर फूल अर्पण करतो. कोणतीही पूजा ही फुलाशिवाय अपूर्णच मानली जाते. त्याच नवरात्रीत झाली आपण सर्वांची घटावर रोज एक माळ फूल अर्पण पण केलेली होती. आपण मनोभावे देवांच्या मूर्तीवर फूल अर्पण करत असतो. प्रत्येक देवाला वेगवेगळी फुले आवडतात. जसं की गणपती बाप्पांना जास्वंदीचं फूल अतिशय प्रिय आहे, तसेच माता लक्ष्मीला शेवंतीचं फूल अतिशय प्रिय आहे. आपण देव त्यांच्या आवडीनुसार त्यांना फुलं अर्पण करत असतो. अर्पण केलेले फूल तेव्हा ते फूल अचानक खाली पडलं आणि आपण ते पाहिलं तर याचा काय संकेत आहे, हे देव आपणास कोणता संकेत देत आहेत याविषयीची सविस्तर माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर एक सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर मित्रांनो, जाणून घेऊया हिंदू धर्मामध्ये ते आजही अनेक घरांमध्ये सकाळ व संध्याकाळ देवांची पूजा न चुकता केली जाते. देवांची पूजा करताना लागणाऱ्या साहित्यापैकी महत्त्वाचे साहित्य म्हणजे हळदी कुंकू, अक्षता आणि देवांना प्रिय असणारी फुलं. फुलाशिवाय कुठलीही पूजा पूर्णच मानली जात नाही. देवाला फुलं अर्पण केल्याशिवाय आपली पूजा पूर्ण होत नाही. फुलाचे एक नाव सुमनसुद्धा आहे. सुमन म्हणजे चांगलं मन. आपण देवाला आपले मन अर्पण करू शकत नाही, कारण आपले मन खूप चंचल आहे. म्हणून मनाच्या स्वरूपात आपण देवाला फुलं अर्पण करतो. फुलं अर्पण केल्यामुळे देव प्रसन्न होतात आणि देवांना फुलं खूप प्रिय देखील आहेत. आपण मंदिरात जातो किंवा घरी पूजा करत असतो तेव्हा आपण देवाला फुलं किंवा हार अर्पण करतो. परंतु अनेक वेळा असं घडतं की आपण देवाला हार किंवा फुलं अर्पण केलेले आहेत आणि ते अचानक खाली पडणे. त्यावेळी आपल्या मनात अनेक शंका येतात. काही जणांना याला शुभ संकेत असे म्हणतात, तर काही काही जण काहीतरी अशुभ घडणार आहे, काहीतरी चुकीचे घडणार आहे असले संकेत समजतात. पण याचा खरा अर्थ काय आहे हे जाणून घेण्याचा कोणीही प्रयत्न करत नाही आणि दुर्लक्ष करून तिथून निघून जातात. पण मित्रांनो, देवाने दिलेला हा संकेत असू शकतो, हा शुभ आहे, अशुभ सुद्धा आहे. मग जाणून घेऊया याचा खरा अर्थ काय आहे आणि ते आपल्यासाठी काय सूचित करीत आहेत याविषयीची माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. मित्रांनो, धार्मिक मान्यतेनुसार पूजा करताना देवांची मूर्ती किंवा फोटोवरून एखादं फूल खाली पडलं असेल तर तो खूप शुभ संकेत मानला जातो. हा संकेत म्हणजेच तुमची इच्छा लवकर पूर्ण होणार आहे किंवा तुमच्या जीवनात सुखसमृद्धी वाढणार आहे. शास्त्रात दुसरी धार्मिक मान्यता अशी आहे, देवतांची मूर्ती किंवा फोटोवरून फूल पडणं म्हणजेच देवाने तुमची पूजा स्वीकारलेली आहे आणि आपली पूजा सफल देखील झालेली आहे. याचा अर्थ म्हणजे तुम्हाला लवकरच एक चांगली बातमी मिळणार आहे किंवा आपल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होणार आहेत. मित्रांनो, धार्मिक मान्यतेनुसार एखाद्या देवांची मूर्ती किंवा फोटोवरून फूल जर अचानक खाली पडलेलं असेल तर देवांचा आशीर्वाद मानून ते फूल आपल्याजवळ ठेवावं. त्यासोबत 1 रुपयाचं नाणं, काही तांदूळ एक लाल कपड्यात ठेवून त्याची पोटली तयार करावी. घरात पैसा ठेवतो त्या ठिकाणी किंवा आपल्या पर्समध्ये ही पोटली ठेवली पाहिजेत. यामुळे आपल्या आयुष्यात कधीही आर्थिक चणचण भासणार नाही. तर मित्रांनो, हिंदू धर्मात देवी देवतांची पूजा करताना चंदन, कुंकुम, फुलं, हार, अक्षदा, प्रसाद अर्पण केला जातो. या सर्व गोष्टींचे स्वतःचे एक धार्मिक महत्त्व देखील आहे. पूजा करताना अनेक वेळा देव स्वतः भक्ताला शुभ किंवा अशुभ संकेत देऊ लागतात. पूजेच्या वेळी मूर्तीवरून पडणारं फूल हेही चांगलं लक्षण मानलं गेलं आहे. अशा परिस्थितीत देवांच्या मूर्तीची पूजा करताना एखादं फूल खाली पडलेलं असेल तर त्याचा अर्थ नेमका काय होतो? असं मानलं जातं की देवांच्या फोटोवरून किंवा मूर्तीवरून फूल खाली पडणं म्हणजेच तुमची इच्छा लवकर पूर्ण होणार आहे. असं मानलं जातं की देवांच्या फोटोवरून किंवा मूर्तीवरून फूल खाली पडणं म्हणजे तुमच्या जीवनात आता सुखसमृद्धी येणार आहे. तर मित्रांनो, शास्त्रानुसार देवांच्या फोटोवरून किंवा मूर्तीवरून फूल खाली पडणं म्हणजेच घरातून नकारात्मक ऊर्जा नाहीशी होत आहे. पांढरी फुलं बहुधा शुभच प्रतीक मानले जातात. देवांच्या मूर्तीवर वाहिलेले फूल जर खाली पडत असतील तर याला देवाने पाठवलेला एक चांगला संदेश देखील म्हटलं जातं. मूर्तीवरून खाली पडलेल्या फुलाचा असा संकेत असतो की ईश्वर तुमच्या भक्तीला पाहत आहेत आणि देवाकडे जे मागितले आहे ते तुमची इच्छा लवकर पूर्ण होणार आहे. त्यामुळे अशा स्थितीमध्ये तुम्हाला तुमच्या मनात नेहमी सकारात्मक विचार ठेवला पाहिजेत. दुसरीकडे असं देखील मानलं जातं की तुम्ही देवांच्या मूर्तीवर वाहिलेलं फूल खाली पडणं हे एखादा अशुभ संकेताचं लक्षण असू शकतं. तुमच्यावर जर एखादं संकट येणार असेल तर तरीसुद्धा तुम्हाला त्याबाबत सावधान करण्यासाठी म्हणून ते ईश्वराचा संकेत असतो. तुम्ही जो निर्णय घेणार आहात त्या निर्णयाबाबत तुम्ही पुन्हा एकदा विचार करण्याची आवश्यकता आहे, असा तो संदेश असू शकतो. तर मित्रांनो, देवांच्या मूर्तीवरून किंवा फोटोवरून प्रत्येक वेळी फूल पडल्यानंतर तो संकेत शुभच असेल असं सांगता येत नाही. तर त्यासाठी आपण सतर्क असलं पाहिजेत. मनात नेहमी सकारात्मक भावना ठेवली पाहिजेत. शास्त्रानुसार तुम्ही देवाला वाहिलेलं फूल जर खाली पडलेलं असेल ते या गोष्टीचा देखील संकेत असू शकतो की तुम्ही चुकीच्या वेळी देवपूजा करत आहात. मित्रांनो, जर तुम्ही खूप उशिरा देवपूजा करत असाल, 11, 12 किंवा 1च्या नंतर तुम्ही देवपूजा करत असाल तर देव आपली पूजा स्वीकारत नाही. म्हणून देवावर फुलं अर्पण केलेलं ते खाली पडतं, देव ते फूल स्वीकार करत नाही व ती पूजासुद्धा स्वीकार करत नाही. म्हणून देवपूजा सकाळी लवकर करावी. देवपूजा जेवढ्या लवकरात लवकर तेवढेच लवकर फळ आपल्याला प्राप्त होतं आणि ते शुभसुद्धा असतं. तर मंडळी, देवपूजा नेहमी एका निश्चित वेळी केली पाहिजे. जर तुम्ही देवपूजा सकाळी रोज 8 वाजता करत असाल तर तुम्ही रोज 8 वाजताच पूजा करा. तुमच्या पूजेची वेळ ही बदलू नका. कधी काही काही प्रॉब्लेम जर असेल तर तुम्ही वेळ बदलू शकता, त्याला काही पर्याय नसतो. कारण आपल्यावर काहीतरी संकट असतं, काहीतरी काम असतं, त्यामुळे आपली वेळ बदलली तरी चालते. कधी 10 वाजता, कधी 9 वाजता, कधी 8 वाजता असं करू नका. तुम्ही एक फिक्स टाईम ठेवा. या टायमिंगला देवपूजा ही केलीच पाहिजे, तर आपल्याला देवपूजेचे फळ हे मिळत असतं. धार्मिक मान्यतेनुसार देवपूजा ही सकाळी 9च्या आतच तुम्ही देवपूजा केली पाहिजे. 9 नंतर तुम्ही देवपूजा केली तर तुम्हाला त्याचं पाहिजे तेवढं त्या पूजेचं फळ मिळत नाही. त्यामुळे शक्य होईल तर तुम्ही 9च्या आतच सकाळी पूजा करणं शुभ मानलं जातं. त्यामुळे नेहमी एकाच वेळी देवपूजा ही केली पाहिजे. तर मित्रांनो, छोटासा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की कमेंट करा. अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.